डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो. विजय असो. नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दहा क चा अपक्ष उमेदवार फारुक रऊफ शेख. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून माझ्या प्रचाराची सुरुवात करत आहे. या थोर पुरुषांचे विचार मनात धरून घेऊन येत्या पिंपळगाव बसवंत नगर परिषद दोन हजार पंचवीस मध्ये मी फक्त प्र- प्रस्थापित पक्ष सत्ताधारी यांचे सारखे तोंडी आश्वासन न देता स्टॅम्प पेपरवर लेखी स्वरूपात आपणास शंभर टक्के गॅरंटीसह निवडून आल्यानंतर प्रभागातील कामे करून देण्याचे आश्वासन देतो. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.
नमस्कार, मी संतोष सुरडकर. आज अ, आमचे मित्र श्री अ, फारुक रऊफ शेख हे पिंपळगाव बसवंत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या प्रभाग क्रमांक दहा क चे उमेदवार आहेत अपक्ष म्हणून. तर अ, आज अ, आपण बघतो की निवडणूक आल्यानंतर बरेचसे नेते असतात की ते फक्त आश्वासन देतात आणि ते आश्वासन तोंडी असतं. परंतु आज आमच्या फारुख भाऊंचा मोठेपणा आहे आणि त्यांच्यामध्ये जिद्द आहे की मी जे काम करणार ते हवेत गोळीबार न करता एका स्टॅम्पवर लिहून देतोय. एवढी माझी ताकद आहे की मी जर निवडून आलो तर प्रभागातील जी काही कामे आहे ती मी स्टॅम्प पेपरवर लेखी आश्वासनात लिहून देतोय की ते काम शंभर टक्के तुमचे करणार. तर माझं नर- नम्र निवेदन आहे पिंपळगाव बसवंतच्या नागरिकांना आणि प्रभाग क्रमांक दहा मधल्या नागरिकांना की आपण फारुख शेख यांना अपक्ष उमेदवार म्हणून भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून ते आजही तुमच्याशी आतापासूनच कटिबद्ध आहेत आपले काम करण्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, अं, आमचे मित्र अं, फारुख भाऊ शेख हे पिंपळगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहेत.
प्रस्थापित लोक आणि जे अ, लोक आहेत राजकारणामध्ये, त्यांच्या विरुद्ध आमचे फारुख भाऊ या ठिकाणी उभे राहत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा सामना करत आहेत. की स्वच्छ, प्रामाणिक आणि सुंदर काम करण्यासाठी त्यांची या अ, जनतेशी बांधिलकी आहे. त्यांची स्टॅम्प पेपरवर सुद्धा त्यांनी त्यांचा वचननामा वचननामा त्यांनी लिहून दिलेला आहे की मी निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे कामं करणार आणि अशा प्रकारचं स्टॅम्प पेपरवरती लिहून देणारा माझ्या मते महाराष्ट्रातील हा पहिलाच उमेदवार असेल. हे अतिशय महत्वाचं आहे, कारण की लोक निवडून येतात, नंतर पाच वर्षांनीच परत आपल्याला ते दर्शन दाखवतात. तर हा आपला तळागाळातील आणि जनतेमध्ये अं, मिसळणारा आणि रोज रस्त्यावर येऊन काम करणारा आपला अं, हक्काचा माणूस आहे. म्हणून मी प्रभाग क्रमांक दहा अं, च्या नागरिकांना विनंती करतो की अं, फारुख भाऊ शेख यांना प्रचंड मतांनी अं, तुम्ही विजयी करा आणि त्यांना अं, काम करण्याची संधी द्या.